रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर लवकरच आषाढी एकादशी येणार आहे. आषाढी एकादशीचा उपवास आपण सर्वजणच धरत असतो, परंतु हा उपवास करत असताना तो उपवास कसा करावा, कधी सोडावा, याशिवाय उपवास सोडण्याची योग्य वेळ कोणती आहे, उपवास करत असताना आपण कोणत्या चुका करू नयेत, उपवास केला किंवा नाही केला तरी देखील घरामध्ये काही पदार्थांचं सेवन हे अजिबात करू नये किंवा घरामध्ये काही भाज्या चुकून देखील करू नये. तर अशी बरीचशी माहिती या व्हिडिओतून मी तुम्हाला देणार आहे, जेणेकरून या उपवासाचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल. तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. आषाढी एकादशी म्हटलं की डोळ्यासमोर पहिल्यांदा उभे राहते ती पंढरपूरची वारी आणि विठ्ठल रुक्माई. एकादशीचे जे व्रत आहे ते भगवान विष्णूंच्या व्रतापैकी खूप महत्त्वाचं व्रत हे मानलं जातं. तर एकादशीचं व्रत जो कोणी करतो त्याची प्रत्येक मनोकामना पूर्ण विष्णू करत असतात अशी मान्यता आहे. एकादशीचं हे व्रत सर्वश्रेष्ठ समजलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये 2 वेळा एकादशी येत असते. त्यातील पहिली जी एकादशी असते तर ती शुक्ल पक्षात आणि दुसरी असते ती कृष्ण पक्षात. अशा एकूण 24 एकादशी वर्षभरामध्ये येतात, परंतु त्यापैकी देवशयनी आणि देवउठणी एकादशी ह्या अत्यंत महत्त्वाच्या आणि विशेष मानल्या जातात. एकादशीचं व्रत हे भगवान विष्णूंना समर्पित असतं. हे व्रत केल्याने मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होते आणि सर्व प्रकारच्या पितृदोषातून, ऋणातून व्यक्तीची मुक्तता होते आणि मृत्यूनंतर मोक्ष देखील प्राप्त होतो असं समजलं जातं. तर बघा, हे उपवास करत असताना म्हणजे एकादशीचं व्रत करत असताना काही नियम जे असतात आणि जास्त करून आपण खाण्यापिण्याचे जे नियम असतात तर ते पाळले पाहिजेत. कारण फक्त उपवास केला म्हणजे आपल्याला व्रताचं पालन केलं असं होत नाही, तर काही अटी, काही नियम असतात त्यांचे देखील आपल्याला पालन केलं पाहिजे. तर बघूया यंदा 2024 मध्ये ही आषाढी एकादशी कधी आहे आणि त्याचबरोबर आषाढी एकादशीचा उपवास कसा करायचा आहे आणि कधी सोडायचा आहे ते देखील आपण बघणार आहोत. तर यंदा 2024 म्हणजे मध्ये 17 जुलै रोजी आषाढी एकादशी साजरी करण्यात येणार आहे. आपल्या मराठी महिन्यातील आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला आषाढी एकादशी असं म्हटलं जातं. आषाढी एकादशीला आपल्याला देवशयनी एकादशी असं देखील म्हटलं जातं किंवा हरिशयनी एकादशी असं देखील म्हटलं जातं, कारण की या दिवशी भगवान विष्णू हे योगनिद्रेमध्ये जातात आणि 4 महिने ते योगनिद्रा घेऊन देव उठणे एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू ही योगनिद्रेतून बाहेर येतात. म्हणजे 4 महिने देव हे झोपी जातात. तर देव जेव्हा झोपतात तेव्हा जो जगाचा कारभार आहे ते भगवान विष्णू भगवान शंकरांकडे सोपवतात. आज जेव्हा आषाढी एकादशी असते तेव्हा आषाढी एकादशीपासून चातुर्मासाचा सुरुवात होतो. 4 महिन्याचा जो कालावधी असतो त्याला चातुर्मास असं म्हटलं जातं. त्यामुळे ही जी एकादशी आहे ती अत्यंत विशेष आणि मोठी एकादशी म्हणून समजली जाते. त्यामुळे प्रत्येकजण या एकादशीचं व्रत अगदी मनोभावे करत असतो. तर बघा, बऱ्याच जणांच्या घरामध्ये संपूर्ण कुटुंबाचा सुद्धा एकादशीचा उपवास असतो. तर हे जी आषाढी एकादशीचा उपवास आहे किंवा देवउठणी एकादशीचा उपवास आहे, तुम्हाला इतर उपवास करणे शक्य नसेल तरी हे उपवास केले तरी देखील तुम्हाला संपूर्ण एकादशीचं फळ जे मिळत असतं. तर ह्या व्रताचं पालन केल्याने आपल्या अनेक मनोकामना देखील पूर्ण होतात. आषाढी एकादशीला 17 जुलैला बुधवारी आलेली आहे. तर बुधवारचा संपूर्ण दिवस आपल्याला एकादशीचा उपवास करायचे. एकादशीचा उपवास हा पूर्ण दिवस करून दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. एकादशीच्या व्रताचा नियम हे दशमीपासून आपण पाळायला सुरुवात करायची असते. म्हणजे एकादशीच्या आदल्या दिवसापासूनच आपण या नियमांचं पालन करायचंय, ते एकादशीचं व्रत सुटल्यानंतर देखील. म्हणजे 3 दिवसीय हे व्रत मानलं जातं. म्हणजे दशमीपासून आपण नियम पाळायचे, एकादशीला उपवास करायचा, द्वादशीला सोडायचा, परंतु द्वादशीला देखील आपल्याला काही नियमांचं पालन करायचं आहे. तर आपण पहिल्यांदा जाणून घेऊया की एकादशीच्या दिवशी आपल्याला कुठल्या भाज्या किंवा कुठले पदार्थ खायचे नाहीत. तर फक्त आषाढी एकादशीलाच नाही तर हे नियम सगळ्या एकादशींना लागू होतात. तर तुम्ही प्रत्येक एकादशीला हे नियम नक्कीच पाळा. तर पहिल्यांदा बघूया की कुठल्या भाज्या किंवा कुठले पदार्थ आपल्याला खायचे नाहीत. तर आषाढी एकादशीच्या दिवशी सगळ्यात पहिला पदार्थ तो खाऊ नये तर एकादशीच्या दिवशी तो म्हणजे तांदूळ. तर तांदूळ आपल्याला एकादशीच्या दिवशी खायचं नाही. जरी तुम्ही आषाढी एकादशीचा उपवास केला असेल किंवा केला नसेल तरी देखील आपल्याला तांदळाचं सेवन हे एकादशीच्या दिवशी करू नये, कारण की तांदळाचं सेवन एकादशीला वर्ज्य मानलं जातं. एका पौराणिक कथेमध्ये असं सांगितलेलं आहे की जेव्हा देवी क्रोधित झाली होती आणि तिच्या क्रोधाच्या भयाने महर्षी मेधाने आपला देह त्यागला होता आणि ते देह मातीत मिसळला आणि ज्या ठिकाणी त्यांचा देह त्यांनी त्यागला होता त्या ठिकाणी काही दिवसांनी भाताची रोपे उगवली, म्हणजे तांदळाची रोपे उगवली आणि त्यामुळे त्या तांदळामध्ये मेधा ऋषींच्या शरीराचा अंश उतरलेला आहे असं समजण्यात आलं होतं. त्यामुळे एकादशीच्या दिवशी तांदळाचं सेवन केल्यामुळे आपण त्या ऋषींच्या शरीराचा अंश त्या तांदळाच्या रूपाने सेवन करत आहोत असं समजलं जातं. त्यामुळे तांदळाचं भाताचं सेवन आपल्याला या दिवशी करायचं नाही किंवा तांदळापासून बनवलेले इतर जे पदार्थ असतात जसे की इडली असेल, डोसा असेल किंवा आणखीन कोणतेही पदार्थ तुम्ही तांदळाच्या पिठापासून बनवत असाल तर ते देखील आपल्याला या दिवशी घ्यायचे नाही. तुम्ही उपवास केला असेल तर किंवा केला नसेल तरी देखील तांदळामध्ये जे जलतत्व असतं ते खूप जास्त प्रमाणामध्ये असल्यामुळे आपण तांदूळ किंवा भात जेव्हा सेवन करतो तेव्हा आपल्या शरीरामध्ये जलतत्व वाढते, त्यामुळे शरीर अस्थिर चंचल बनते. आणि बघा, असं शरीर जे अस्थिर शरीर आहे तर ते ईश्वर भक्ती करण्यास असमर्थ मानलं जातं. आता दुसरे जे भाजी आहे तर ती म्हणजे घेवड्या किंवा वालाच्या शेंगाची भाजी, तर ती देखील आपल्याला एकादशीच्या दिवशी खायची नाही, कारण की घेवडा म्हणजे वालाच्या शेंगा एकादशीच्या दिवशी खाल्ल्याने आपल्याला संतान पीडा होऊ शकते.
त्यामुळे बघा एकादशीच्या दिवशी आपल्याला घेवडा खायचा नाही. तर पुढची जी भाजी आहे ती म्हणजे वांग्याची. आपल्याला एकादशीच्या दिवशी वांग्याचं सेवन देखील करायचं नाही. जरी तुम्ही उपवास केलेला नसेल तरी देखील वांग्याचं सेवन या दिवशी करू नका. त्याचबरोबर पुढची जी भाजी आहे ती म्हणजे कांदा आणि लसूण. तर बघा कांदा लसणाचा वापर एकादशीच्या दिवशी करायचा नाही. तसं तर कुठल्याच धार्मिक कार्यामध्ये किंवा नैवेद्य बनवताना कांदा आणि लसणाचा वापर वर्ज्य मानला जातो, कारण की कांदा आणि लसणाला जो गंध आहे, जो उग्र वास असतो, त्यामुळे जी माणसाची वृत्ती असते तर ती देखील तामसिक होते. तर त्यासाठी आपली वृत्ती अशी तामसिक होते, त्यामुळे लसणाचा वापर आपल्याला या दिवशी करायचा नसतो. तर पुढची जी पदार्थ आहे तर जी गोष्ट आहे तर ती म्हणजे मांसाहार. तर मांसाहाराचं सेवन आपल्याला एकादशीच्या दिवशी अजिबात करायचं नाही. घरात किंवा बाहेर कुठेही जाऊन आपल्याला मांसाहार करायचा नाही. त्याचबरोबर दारू, सिगारेट, तंबाखू याचं देखील आपल्याला सेवन करायचं नाही. तर तुम्ही एकादशीचा उपवास केला नाही तरी देखील या भाज्या मी ज्या सांगितलेल्या आहे, जे पदार्थ सांगितलेले आहे त्याचे सेवन आपल्याला एकादशीच्या दिवशी करायचं नाही. आणि फक्त उपवास करणं हेच महत्त्वाचं नसतं, तर त्या उपवासाचे, त्या व्रताचे नियम देखील पाळणं तेवढंच महत्त्वाचं असतं. एकादशीचा उपवास जो आहे तो आपल्याला 17 जुलै बुधवारीच्या दिवशी दिवसभर करायचा आहे. तर तुम्ही फलाहार घेऊन करू शकता. या सीझनमध्ये जी अवेलेबल असलेली फळे असतात ते तुम्ही सर्व फळे खाऊ शकता. मग तुम्ही केळी खाऊ शकता, सफरचंद खाऊ शकता किंवा भरपूर पाणीयुक्त जे फळं आहेत ते देखील तुम्ही खाऊ शकता. उपवासामध्ये पाण्याचं प्रमाण आपल्या शरीरामध्ये मेंटेन राहिलं पाहिजे, त्यासाठी जी फळं पाण्याचं प्रमाण वाढवतात ती देखील तुम्ही खाऊ शकता. तर या दिवशी तुम्ही नारळ पाणी किंवा शहाळा देखील तुम्ही पिऊ शकता. त्याचबरोबर दुधाचे पदार्थ खाऊ शकता, दूध पिऊ शकता, दही, ताक देखील तुम्ही सेवन करू शकता. आपला हा जो उपवास आहे तो संध्याकाळी सोडायचा नाही. आषाढी एकादशीच्या संध्याकाळी सुद्धा तुम्हाला उपवासाचे पदार्थ खायचे आहेत, जसे की तुम्ही खिचडी किंवा वरीचा भात देखील खाऊ शकता. तर बघा सगळ्यात महत्त्वाचा पडणारा प्रश्न म्हणजे वरीचा भात हा एकादशीच्या दिवशी चालतो का? कारण पण आपल्याला माहिती आहे की तांदूळ एकादशीच्या दिवशी खात नाहीत, मग वरीचा भात आपण म्हणतो तर तो तांदळाचा प्रकार नाही. भातासारखी तांदळासारखा हे लागतो, परंतु वरीचा तांदूळ आपण शिजवतो तेव्हा तो भातासारखा लागतो, परंतु वरीचा तांदूळ म्हटलं तरी पण जी वरी आहे ती जी भगर आहे तो तांदळाचा प्रकार नाही. त्यामुळे तुम्ही एकादशीच्या दिवशी वरीचा भात किंवा वरीचे पदार्थ देखील खाऊ शकता, साबुदाण्याची खिचडी खाऊ शकता. एकादशीच्या दिवशी शेंगदाण्याचं तेल आपल्याला वापरायचे किंवा तुपात हे सर्व पदार्थ बनवायचे आहेत, कारण की तुमच्या घरामध्ये जर जेवण बनवताना सोयाबीन तेल किंवा सूर्यफूल तेल अशा तेलांचा वापर तुम्ही करत असाल तर उपवासाचे पदार्थ त्या तेलामध्ये तुम्ही करू नका, कारण की त्यामुळे आपला उपवास सुटू शकतो. शेंगदाणा तेलाचा किंवा तुपाचा वापर करून तुम्ही या दिवशी उपवासाचे पदार्थ बनवायचे आहे. त्यासोबत गूळ देखील तुम्ही घेऊ शकता. तर आधी सांगितल्याप्रमाणे मांसाहार वर्ज्य करायचा आहे, घरात आणायचा नाही किंवा हॉटेलमध्ये जाऊन देखील खायचा नाही. अंडी, मांस, मच्छी काहीही एकादशीच्या दिवशी खायचं नाही. शक्यतो आपल्या घरातलंच अन्न या दिवशी खायचं आहे. जो काही उपवास आहे तो दिवसभर करायचा आहे, संध्याकाळी देखील करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. बटाटे, उकडलेले रताळे खाऊन देखील तुम्ही हा उपवास करू शकता. दूध पिऊ शकता, चहा कॉफी देखील खाऊ शकता. आषाढी एकादशीचा जो उपवास आहे तो तुम्हाला गुरुवारी सोडायचा आहे, हे लक्षात घ्या. उपवास सोडत असताना तुम्ही भात, भाजी, वरण, आमटी, चपाती अशा गोष्टींवरती, सात्विक पदार्थावरती तुम्ही हा उपवास सोडायचा आहे. आणि हे जे जेवण आहे ते तुम्हाला बिना कांदा लसणाचे बनवायचं आहे, हे लक्षात घ्या. अशा सात्विक जेवणावरती तुम्हाला तुमचा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावे, स्वच्छ वस्त्र परिधान करावे, भगवान विष्णूसमोर व्रत पाळण्याचा संकल्प करावा. या व्रताच्या दिवशी भक्ताने झोपणे, इतरांना शिव्या देणे आणि खोटे बोलणे टाळावे. तर एकादशीच्या दिवशी राग करणे टाळावे. तसेच या दिवशी कोणाशीही अपशब्द बोलू नये. एकादशीच्या दिवशी चुकूनही तुळशीची पानं तोडू नये. एकादशीच्या दिवशी तुळस तोडणं देखील अशुभ मानलं जातं, म्हणून त्याची पाने तुम्ही एक दिवस आधी तोडून ठेवावीत. एकादशी तिथीला तुम्ही तूप वापरणं श्रेयस्कर ठरतं. या अगोदर सांगितल्याप्रमाणे तेलाचा वापर करू नये, कारण की तेल शेंगदाण्याचं असलं तर वापरू शकता. या दिवशी केस सुद्धा धुत नाहीत किंवा नखे कापणे, केस कापणे अशा गोष्टी देखील आपण करू नये. तुम्हाला केस धुवायचे असतील तर दशमीच्या तिथीलाच तुम्हाला केस धुवावे लागतात. एकादशीच्या व्रताच्या दिवशी भक्ताने श्रीमद भागवत किंवा श्रीमद भागवत गीतेचे पठण केलं पाहिजे. भगवान विष्णूंच्या मंत्राचा जप केला पाहिजे. एकादशीचा उपवास हा दुसऱ्या दिवशी द्वादशीला सोडला जातो, परंतु एकादशीचा उपवास सोडण्याचा देखील वेळ असतो. त्याला पारण व्रताचं पारण करणं म्हणतात. पारण करणं म्हणजे उपवास सोडणं, तर पारण करण्याची वेळ देखील असते. तर देवशयनी एकादशी म्हणजे आषाढी एकादशी व्रताचं जे पारण आहे, उपवास सोडण्याची जी वेळ आहे तर ती 18 जुलै 2024ला सकाळी 5 वाजून 34 मिनिटांपासून ते 8 वाजून 19 मिनिटांपर्यंत असेल. तर या वेळेमध्ये तुम्ही उपवास सोडू शकता. आजची माहिती कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की सांगा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचवा, म्हणजे त्यांना देखील एकादशीच्या व्रताची संपूर्ण माहिती मिळेल. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत रामकृष्ण हरी.